Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग चौथा. पहाटेचे पाच वाजले असतील. संपूर्ण गावावर धुक्याचं अस्तर पसरलं होतं. थंडीचं पांघरून घेऊन गाव निपचित झोपलं होतं. अक्कांना अर्धवट जाग आली तेव्हा त्यांना सांगून मी हॉस्पिटलमधून निघाले. मी रिक्षा विक्रांतच्या घराकडे वळवली. त्याच्या घरापासून अर्धा किलोमीटर आधी उतरून मी चालत निघाले. बायकांना उजेडायच्या आत बाहेर जाऊन यायचं असणार. घरचे उठू नये म्हणून अंधारात आवाज न करता त्या निघत होत्या. ही केवढीशी घरं आहेत यांची. कूस बदलली तरी सगळ्यांना ऐकू येत असेल. कशी राहतात लोक इथे? चिंचोळे रस्ते, उघडी गटारं. हा माझा या गावातला शेवटचा दिवस. हे सगळं माझ्यासाठी कायमचं संपणार होतं. उद्या मी या सगळ्यापासून लांब असणार होते. शेकडो किलोमीटर लांब. विक्रांत म्हणालेला ते खरंच होतं. इथं काय होतंय, आपण काय केलंय, या कशाचीही काळजी करण्याचं काहीच कारण नव्हतं. मी झपझप पावलं टाकत विक्रांतच्या बिल्डिंगच्या दिशेनं निघाले. मी दारासमोर पोचले आणि त्यांनी दार उघडलं. बहुतेक तो माझी वाट बघत उभा असावा. माझं अंग संपूर्ण गार पडलं होतं. त्यानं मला जवळ घेतलं. मी त्याला किस केलं. आम्ही कितीतरी वेळ तसेच थांबलो. ही अशी एक जागा होती जिथं मी कितीही वेळ थांबू शकते. आजच संध्याकाळी निघणं का आणि कसं गरजेचं आहे हे तो सांगत होता. तो बहुतेक माझ्यात कॉन्फिडन्स भरत असावा, पण आज मला या कशाचीही गरज नव्हती. अतिसामान्य माणसं धाडसानं असं काही करून जातात ज्याची कुणी कधी कल्पना केली नसेल. माझ्या अंगात तसं धाडस आलं होतं. हे होणारच आणि आम्ही ते करणारच हे मी माझ्या मनाशी नक्की केलं होतं. ते माझ्या सासरच्या लोकांचं दुकान आहे आणि तिथं माझा वट आहे याचा फायदा आम्ही करून घ्यायला हवा होता. नाहीतर आमचं दुकान आणि दुसऱ्या कोणाचं दुकान काय फरक होता? विक्रांतचा फिल्मी प्लॅन मोडीत काढल्यानंतर मी म्हणते त्यानुसार दागिने लुटायला विक्रांत तयार झाला होता. तू दुकानाच्या मागच्या दारापाशी जाऊन थांबशील. मी लंच ब्रेक झाल्या झाल्या दुकानात शिरेन, तेव्हा शटर डाऊन असेल, पण गार्ड मला थांबवणार नाही. मी आत आल्यावर मणिलालच्या केबिनमध्ये जाऊन त्याला सगळ्या स्टाफला केबिनमध्ये घेऊन यायला सांगेन. मला निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांशी बोलायचं आहे यावर मणिलाल उलट प्रश्न करणार नाही. सगळ्यांना आत यायला कमीत कमी दोन मिनिटं लागतील.
Sample complete. Ready to continue?